नमस्कार आज आपण आलेलो आहे वयरालगड हा किल्ला पाहण्यासाठी जो येतो वाई तालुका व वा जिल्हा सातारा या ठिकाणी असणारा हा गिरिदुर्ग किल्ला आहे जवळपास या किल्ल्याला एक हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे असा हा दैदित्यमान इतिहास असणारा गिरिदुर्ग किल्ला आज आपण पाहायला आलेलो आहे व हा सर्व किल्ला या ठिकाणचे सर्व अवशेष आपण व्यवस्थित पाहणार आहे घेरेवाडी हे पाहित्याचं गाव आहे या ठिकाणी आपण गाडी पार्किंग केलेली आहे व गाडी पार्किंग करून आपण आता सरळ वरती निघालेलो आहे समोरच्या डोंगरावर पाहू शकतो आपणाला बावधनचं लेणं आहे त्याच्या बाजूला वरच्या बाजूला सोनजाई हा समोर सोनजाई पाहू शकतो याच्या बॅकसाईडला पालपेश्वर आहे वाईच्या जवळ तसेच मांढरदेवी आहे या बाजूला आपणाला जे आहे राजपूरच्या लेणी आहेत या ठिकाणी व्याजवाडीच्या लेणे आहेत शेलारवाडी वस्तीमध्ये वासा वाई व वाईच्या आजूबाजूचा परिसर आपणाला पाहायला भेटत आहे प्राचीन पायऱ्या मी पाहू शकतो वर आल्यानंतर या ठिकाणी ॲरो आहे डाव्या बाजूला जाण्याचा या डाव्या बाजूने जायचं आहे या राईडच्या बाजूला जायचं नाही हे पाहू शकतो आपणाला गडमाता या ठिकाणावरून दिसायला लागलेला आहे वरील बाजूस आल्यानंतर या ठिकाणी प्रथम आपणाला डाव्या बाजूस गेल्यानंतर या ठिकाणी पाण्याची टाकी आहे तसेच या बाजूला पाहिले तर आपणाला अशी व्यवस्थित अशी तटबंदी पाहायला भेटत आहे तर प्रथम आपण पाण्याची टाकी पाहू एक चार पाच पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे ती पाहू शकतो वरील बाजूस आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे व या ठिकाणी पाहिलं तर आपणाला तटबंदी वगैरे व्यवस्थित अशी पाहायला भेटत आहे ही दुहेरी तटबंदी या ठिकाणी बोलू शकतो आपण अपन आता पानी टाकन पे पोचले पा शको एक नंबर पानी टाकी पा शकते खूब मोटा है ठिकाने दोन नंबर पानी टाके पा सकते यह आग्या मोहर है त्यामुळे सेंट वगैरे मारून येऊ नका परफ्यूम पुढं आल्यानंतर या ठिकाणी अजून एक पाण्याचा टाका आपल्याला पाहायला भेटत आहे हे पाहू शकते सी या ठिकाणी पाण्याच्या टाक्यांची मालिका आहे व अजून एक टाका पुढील बाजूस पाहायला भेटत आहे त्याला आपण लेणं म्हटलं तरी चालवू शकतोय पाहू शकतो असं व आतील बाजूचं जे पाण्याचा टाका आहे ते कोरडं आहे परंतु या पाण्याच्या टाक्याच्यात पाणी भरपूर आहे याही बाजूला आहे खोल आतमध्ये आता आपण अशा पायरी मार्गाने गडावर प्रवेश करत आहोत गडाचं या मुख्य आकर्षण बोलताल तर या ठिकाणी ज्या पायरी मार्ग आहे मुख्यद्वार ते आहे या बाजूला एक भुयार आहे ते आपण आता येताना पाहू प्रथम गडावर जाऊन गड पाहून घेऊ वैराट गडालासुद्धा पांडवगड वैराटगड हे शिलाहारीन काळातील शिला काळातील आहेत खूप प्राचीन किल्ले आहेत हे महाद्वारापाशी पोचलेलो आपण गडावर आपण आल्यानंतर प्रथम आपणाला उजव्या बाजूस हनुमान रायाचे मंदिर पाहायला भेटते प्रथम आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊन गडफेरी चालू करत आहोत हा असा गडमाता आपणाला पाहायला भेटत आहे हनुमान मंदिर आहे थोडं तलाव आहे परंतु तलावामध्ये सध्या पाणी नाही या बा याच्या बाजूस रायची मूर्ती आहे तसेच आतील बाजूस गेल्यानंतर या ठिकाणी अजून एक आपल्याला हनुमान रायची मूर्ती पाहायला भेटत आहे ही पाहू शकतो असा गडमाता या ठिकाणी पाहायला भेटत आहे खूप मोठा म्हणण्यापेक्षा आटोपशीर याचा माथा आहे या ठिकाणी शस्त्रकार फुलगोड पाहायला भेटत आहे त्या ठिकाणी आता उडलेले हातालाव आहे परंतु त्याचे पाणी सध्या पूर्णतः आठलेलं आहे तसे काही त्या ठिकाणी जावली तालुक्याच्या भागाकडे आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असा हा तटबंदीचा भाग पाहायला भेटत आहे हा याचा गाणं असावा मी मे बी एक भावू शकतो असा एक आहे ही या बाजूची ही तटबंदी आहे आपण अशा तटबंदीवरून गडदफेरी करत आहोत पाहू शकतो या ठिकाणी पाणी जाण्याची सोय केलेली आपल्याला पाहायला भेटत आहे व आता आपल्याला असं पाहायला भेटत आहे की पाहून आपण समोरची तटबंदी पाहत आहे या जावळीच्या भागाला जावळी तालुक्याच्या भागात ता म्हणजे साईडला जास्त तटबंदी आपल्याला पाहायला भेटत आहे तसेच पेमगिरी किल्ल्यावर जे सर्वात मोठं पैत्याला वटवृक्ष आहे तसाच वटवृक्ष या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे त्या गावात आपल्याकडं वेळ कमी असल्यामुळे आपण जास्त काही किल्ला पाहू शकत नाही परंतु जेवढं शक्य होईल तेवढा आपण किल्ला पाहण्याचा प्रयत्न करू तटबंधीने आपण शेवटच्या भागात आलेलो आहे खूप मोठी तटबंदी आहे जवळपास एखादी बैलगाडी जाईल एवढी मोठी तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटत आहे पूर्ण किल्ला आपण पाहता आहे अंधार पडत चाललेला आहे त्यामुळे जास्त वेळ आपण या ठिकाणी थांबणार नाही आता था। खाली उतरण्यास सुरुवात करणार आहे जवळपास आपणाला साडेसहा होतील खाली उतरण्यास साडेसहा सात वाजून जातील या ठिकाणी पाणी जाण्याची सोय केलेली पाहायला भेटत आहे वाड्याचे अपशेष थोडे थोडेफार आहेत तटबंदी आपण आता ज्या ठिकाणावरून आलो त्या ठिकाणी जी तटबंदी आहे किंवा तो भाग आहे वेताळगड या किल्ल्यावर जशी आपल्याला सुरुवातीला ज्यावेळेस एंट्री करतो आपण त्या ठिकाणी जशी तटबंदी आहे त्या पद्धतीची आपणाला पाहायला भेटत आहे होऊ शकतो आपण या ठिकाणी आलेलो आहे या बुरजापुशी मंदिरापर्यंत पोहोचत आहोत या ठिकाणी पाहू शकतोय ठिकठिकाणी पाणी जाण्यासाठी आता चर वगैरे व्यवस्थित खोदण्यात आलेले आहेत देवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपणाला नंदी महाराज पाहायला भेटत आहेत वासा परिसर या ठिकाणी आल्यानंतर एक विरगळ आहे हे पाहू शकतो अशी विरगळ या ठिकाणी पाहायला भेटत आहे सतीकड आहे सॉरी व या ठिकाणी ही वेरगाळ दोन गडावर पाहायला भेटतात गणेशपट्टीसुद्धा आहे या ठिकाणी सोपान पायरी पहायला भेटत असं लिहिलेलं पाहुज महादेवाचे मंदिर वैराट गडावरचे असं आपणाला पाहायला भेटत आहे या ठिकाणी गणेशांची मूर्ती आपण आता या बाजूचे तलाव वगैरे आहेत किंवा ही तटबंदी पाहू असे आपण या ठिकाणी या भागात आल्यानंतर अशी तटबंदी व एक मंदिर पहिला भेटत आहे पाहू शकतो या बाजूचं मंदिर असं आहे आल्यानंतर याचा पहिला भेटत आहे हे पाहू शकतो ध्वजस्तंभ या ठिकाणी असा आहे याची तटबंदी आहे पूर्ण तटबंदी तलाव हे पाहू शकतो या बाजूला एक तलाव आहे समोर तटबंदी पाहायला भेटत आहे तसेच आल्यानंतर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहे व अजून एक तलाव असा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे तीन ते चार मोठे तलाव आहेत या बाजूला तीन आहेत समोरच्या बाजूस एक आहे चार मोठे तलाव या ठिकाणी गडावर पाहायला भेटतात व हा एक तलाव मोठा हे पाहू हो शकतोय या अशा कड्याच्या खालील बाजूस आपणाला पाण्याची टाकी पाहायला भेटतात या ठिकाणी खाली समोर पाहू शकतो आपण मग अशी त्या ठिकाणी गेलो होतो या ठिकाणी अशीच लाईनीमध्ये पाण्याची टाकी आपणाला पाहायला भेटत आहेत व असा हा किल्ला आपण आता परतीच्या मार्गाला निघालेलो आहे की पाहू शकतो या बाजूच्या या ठिकाणी हनुमानाचं हे मंदिर आहे व अशा या महादरवाज्यातून आपण आता या बाजूची ही तटबंदी पाच पाच पूर्ण मेन महादरवाजापासून पोहोचलेलो आहे चला भेटू पुन्हा आपण व हां दुसरं महत्त्वाचं म्हणजे या गडावर आल्यानंतर आपण एक गोष्ट विसरून जातो या गडाच्या जवळ एक साधारण एक किलोमीटर अंतरावर एक लेणी आहे ती सुद्धा लेणी जरूर करावी ही एक विनंती पाहू शकतो पहारेकरांच्या देवड्या व हे शेत या ठिकाणी पहारेकरांच्या देवड्यात ह्या व मुख्य द्वार पडलेले आहे या ठिकाणी जाताना आपणाला एक भुयार आहे ते सुद्धा करायचं आहे छोटेखानी भुयार आहे गडावर जात असताना या ठिकाणी हे पत्राचं शेड आहे व त्याच्या बाजूला आपणाला एक भुयार पाहायला भेटत आहे प्राचीन गोहा हे पाहू शकतो अशी या ठिकाणी गुहा आहे ही आतमध्ये बरीच खोल आहे परंतु आपण आत जाणार नाही सध्या ही पाहू शकतो अशी व या ठिकाणी एक मंदिर आहे हे पाहू शकतो मंदिर आपण आपण मंदिरात मंदिरा दर्शन आता या ठिकाणी घेऊन परतीच्या प्रवासाला निघत आहोत त्या मार्गाने आपण असं आल्यानंतर या साईडला भुयार आहे व वरील बाजूस मार्ग पाहिला असा जाऊन असा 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 व त्या झाडापाशी आपल्याला निघायचं आहे व गड पाहून पूर्ण आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे एलारवाडी बावदन या गावातून आपण असा कॅनॉल आहे या कॅनॉलच्या रोडला आल्यानंतर या ठिकाणी आपणाला आता हा तारेचा पोल गेलेला आहे वरील बाजूस त्यावरील बाजूच्या पोलणे आपणाला गेल्यानंतर या ठिकाणी एक दोन तीन आणि ह्या तीन नंबरच्या डोंगराच्या वरच्या बाजूस एक अपरिचित असं लेणं आहे शेलारवाडी लेणं याला किंवा बावदनचं लेणं आपण बोलू शकतो फायनली आपण त्या लेण्यापैकी पोचलेलो आहे की पाहू शकतो या ठिकाणी असं लेणं पाहायला जात आहे सिंगल लेणं आहे पाहू शकतो असा लेण्याचा भाग हा बाजूचा भाग लेण्याचा असं पाहायला भेटत आहे आतील बाजूस या ठिकाणी असं लिहिणं पाहायला भेटत आहे आपल्याला पांडव लेणं बोलतात याला कडा लेणं व्यवस्थित आलेलो आहे आपण या ठिकाणी स्थानिक गावकऱ्यांना विचारून पैराडगड या किल्ल्याचा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ नवं प्रेरणा भेटते तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र पाहत राहा आपला जय ॲडव्हेंचर हा चॅनल धन्यवाद